Priya Patil. मी आज आली आहे मुलुंड फिश मार्केटमध्ये. हे जे फिश मार्केट आहे ना, ते हायवेला भरतं, तुम्ही पाहू शकता. हे संपूर्ण फिश मार्केट आहे सगळं लाईनीमध्ये. सर, आता आपण इकडचे रेट बघूया काय काय आहे.
आणि या फिश मार्केटचं नाव आहे गव्हाणपाडा. हे बघा, हे हायवे जवळच आहे फिश मार्केट आणि समोरच कोळीवाडा आहे, तिथेही छोटंसं फिश मार्केट भरतं. आता आपण इकडचे रेट जाणून घेऊया माशांचे.
जवळचं टोपली कशी आहे?
चला.
बघा, ही 50ला भेटणार तुम्हाला, तुम्ही पाहू शकता. छान अशी टोपली भरली आहे छोट्या. हा पण 50 ना, 50. आणि हे सुकट, सुके बोंबील, हे बघा, हे 100चे सुके बोंबील आहेत. ह्यांच्याकडे पण आहे सुका जवळा. कसं सुका जवळा? हा बघा, 50ने वाटा आहे. आणि कर्दी, कर्दी पण 50. ह्यांच्याकडे खेकडे आहेत, आपण खेकडे पण पाहून घेऊया. दाखवा. हे बघा खेकडे कसे आहे. खेकडे एकच काढून दाखवलंय.
हे काय
हे संपूर्ण कसे आहेत?
संपूर्ण 600चे, 500ला दिला.
किती? 600. हे संपूर्ण 600चे आहेत खेकडे, तुम्ही पाहू शकता खेकडे. हे बघा किती आहे, 6-7 असतील, 6 आहेत ह्या मावशींकडे.
साय. स्टॉल लावायचा आहे.
आता पुढे पण जाऊन बघूया माशाचे भाव काय आहेत. सगळे असं लाईनीत हायवेला बसतात, तुम्ही पाहू शकता. इथे बघूया.
व्हिडिओ करायला आहे.
हा बघा, कोणता मासा हा?
जिताडा आहे, गोल आहे.
जिताडा. कसा किलोने दिला?
आम्ही किलो नाही असं
मग असं देतात जिताडे, पण कसा?
जसा भेटेल तसा.
जसं तुम्ही घ्याल तसा भेटणार तुम्हाला. तुम्ही पाहू शकता, वजनावरती नाहीये, कसे तुकडे पाडून देणार तुम्हाला.
सांगते ते ऐका.
आणि हलवा
आंबे 1000 आहे, 1500.
हा बघा, 1000ला आहे. 1500चा पण हलवा तुम्हाला भेटणार.
पापलेट देत नका.
जवळा आहे, ओला जवळा. मावशी ओला जवळा कसा? 100चा वाटा. वाकटी पण आहेत, सुरमई पण आहे मोठी, बघा पाहू शकता सुरमई. या मावशींकडे पण आपण बघूया मच्छी. कशी कोलंबीचा वाटा? किती? 200. हा संपूर्ण तुम्हाला 200चा वाटा भेटणार. हे 2 वाटे 200. हे 2 एक वाटा 200ला भेटणार तुम्हाला. हा 500चे किती? 3. 3 500चे भेटणार तुम्हाला. आणि हलवा कसा आहे? 600ला 2 हलवा आहे. 600 आहे ना? हे बघा, 600ला 2 हलवा आहेत. आणि भोमलाचा वाटा 200चा भोमलाचा वाटा आहे. बारीक आहेत मावशी, बारीक वाटतात. 200 रुपये वाटा बोलल्याप्रमाणे. आणि हे सोडे आहेत, 500चे आहेत. आणि सौंदाळे ना, सौंदाळे कसं वाटा? 200 रुपये वाटा सौंदाळे आहेत. आणि पापलेट
आपले वेगवेगळे आहेत.
कसं आहे?
हे 800 वाले आहेत, बारीक आहेत, 500.
800 आहे, 500 आहे, जसे तुम्ही घ्याल तसे भाव करू शकता तुम्ही येऊन. आणि मांजरीचा वाटा 100 रुपये मांजरीचा वाटा आहे. कर्दी पण आहे साफ केलेली. आणि कर्दी कशी?
100चा वाटा.
100 वाटा कर्दी आहे. बांगडे पण आहे त्यांच्याकडे. आणि बांगड्यांचा वाटा 200 रुपये. सुरमई पण आहे मावशींकडे. कसं मावशी कोलंबीचा वाटा? 200 रुपये वाटा. एक वाटा 200 रुपये. एक वाटा 200 रुपये आहे. आणि बांगडे
बांगडे 200ला 4.
200ला 4 बांगडे आहेत. हे बघा त्यांनी लावले, थोडे मिक्सअप झालेत. आणि बोंबलाचा वाटा?
300 आणि 200.
बोंबलाचा
हा मोठा 300.
300. आणि छोटा
हा 2.
हलवा पण आहे, रावस पण आहे. पापलेट, पापलेट कसं आहे?
1500ची, 1200, 500.
1500 तुम्हाला 1200ला भेटणार पापलेट. तुम्ही पाहू शकता पापलेट. सुरमई
तुम्ही पण 1000.
1000पासून सुरमई आहे. मोदकं पण आहे त्यांच्याकडे, असे कट करून पण भेटत, जसं हवी तशी. जवळा आहे. मग पुढे पण पाहूया.
काय सांगते
मुशी कशी आहे?
तुळशी 400 रुपये जोडी.
जोडी 400 रुपये जोडी आहे मुशी. भाव केला तर कमी वगैरे, भाव केला तर कमी वगैरे होईल. कसं आहे?
रावस 800चा एक आहे.
रावस 800चा एक आहे, पाहू शकता. आणि हलवा
हलवा 400.
400चा हलवा एक ना, एक 400चा आहे. पापलेटची जोडी कशी?
600.
600 रुपये जोडी आहे पापलेटची. बघू शकता पापलेट. बोंबलाचा वाटा आहे,
बोंबील 200चा वाटा.
200चा वाटा भोमिल आहे. बघा मोठे आहे भोमिल, 200चा एक वाटा आहे. कोलंबी,
कोलंबी 200.
कोलंबी पण 200ला आहे. बघा मोदका आहे. आणि मोदकाचा वाटा कसा?
मोदका 100चा वाटा आहे. करंजी 100चा वाटा.
करंदी 100, मोदकाचा वाटा 100. आणि हा छोटा हलवा
ते 300च आहे.
300 रुपये. बघा शिवले पण आहेत मावशींकडे आणि जवळा पण आहे. हे बघा मावशी फेस पण दाखवून ठेवते. इकडे पण आहे मावशींकडे कोलंबी आहे. कसं मावशी कोलंबी?
200.
200 रुपये वाटा आहे. यांच्याकडे पण 200 रुपयालाच वाटा आहे. आणि हलवा?
हलवा 700चा आहे.
हलवा 600 700 असं प्रमाणे तुम्हाला भेटणार.
रावस मोठ्या 1000चा आहे तर 900ला येणार.
1000चा तुम्हाला 900 पर्यंत हा भेटणार रावस. पापलेट आहे यांच्याकडे पण, भोमिल, कोलंबी आहे, 200चा वाटा आहे. बांगडे
बांगडे 200चे 3 आहे, 4 देणार.
200ला 4 देणार, पाहू शकता. करली पण आहे.
बांगडे. आणि भोमलाचा वाटा कसा मावशी?
200.
200 रुपये भोमलाचा वाटा आहे. कोलंबी 200 रुपये.
200.
पाहू शकता कोलंबी आहे. ही पण 200 ना?
300.
किती?
ही 300, ती 200.
ही 300 आहे आणि ही 200 आहे. आणि शिवल्या 100 रुपयाचा वाटा शिवल्या आहे.
100चा वाटा.
सुरमई पण अशी कट करून वगैरे ठेवली आहे, जशी तुम्हाला हवी तशी. पापलेट आहेत मोठी, हलवा आहे, करली. आणि मावशी हलवा कसा? 1200ला आहे. हे बघा ही मावशी. आपण पुढे पण बघूया जाऊन मासे कसे आहेत. फ्रेश आहेत मासे, प्रश्नच नाही. बोंबलाचा वाटा कसा आहे?
मम्मी 100चा वाटा आहे.
100चा वाटा भूमीला आहे. हे बघा साफ करतात कोलंबी. आणि सुरमई
तर मग 200ला एक.
200ला एक सुरमई आहे. ठीक आहे, कुठली आहे काय?
500ला तीन आहेत नाही.
आणि पापलेट कसे?
500ला तीन आहे. सुरमई पण 500ला तीन देते.
500ला तीन देणार. हे बघा इथे पण आहे यांच्याकडे बोंबलाचा वाटा, मोदकाचा वाटा पण आहे आणि पापलेट आहेत, हलवा आहे मावशींकडे. यांच्याकडे पण आपण बघूया.
नुसतं फोटो मांदेली आहे, कोळंबी आहे, बोंबील आहे, करंदी साफ केलेली आहे.
मांदेलीचा वाटा आहे, कोलंबी. करंदी साफ केलेली कशी?
हे सर्व 200 देते, 200 देते.
किती?
100चा एक वाटा आहे, 100चा एक वाटा आहे.
200ला. महाग नाही? केवढीचा वाटा लावलाय तो.
पण कर्दी बघ, सोलार टाइम बघ थोडा लागतो त्याला. आता सोले घे.
हो.
हे बघ. सोलू का जराशी याच्यात?
आणि बोंबलाचा वाटा कसा?
हा बोंबलाचा 200चा लावून जाऊ.
बोंबलाचा वाटा कसा आहे?
आणि तुला कर्दी
कालवा पण बघूया आपण. आणि बघा, आणि सुरमई कशी आहे?
ही सुरमई 300, ती 1000.
आणि शिवले?
शिवल्या 100चा वाटा आहे. पापलेट 500ची चार आहेत.
आणि कालवा?
कोलंबी कालवं 100 100.
हे बघा 100ला आहे कालवा एक ना, एक 100ला आहे.
हा.
तुम्ही पाहू शकता, मी हातात घेऊन पण तुम्हाला दाखवते. बघा मोठे आहेत कालवं. आणि पापलेट कशी आहेत?
पापड 500ची चार आहे, 500ची दोन आहे, 2200ची दोन आहे, 1500ची दोन आहे.
हे बघा.
सुरमई 1000 आहे, ही 300 आहे.
आणि सुरमई 1000ची सुरमई आहे.
हजाराची.
आणि हा हलवा सांग, पापलेट सांगा.
ही पापलेट 1600, ही 1000.
आणि हे
हा 1200चा आहे, ही 800चा आहे, हा 800चा आहे.
भाव केला तर थोडा मागे कमी होणार ना, का त्याच भावाने असं नाही ना?
होणार.
हे बघा कर्दी साफ केलेली पण आहे मावशींकडे. ही बघा कालवं, ही बघा कालवं.
कोलंबी पण आहे, ही सुकी कालवं पण आहे.
ही कशी कालवा?
ही सगळी 200.
ही बघा संपूर्ण 200ची कालवा आहे.
शिवल्या 100चा वाटा आहे. ही सगळी 500.
मावशी असं काय हो, पाण्यात ठेवलेली 200 आणि ही पिशवीतली 100?
ही दोन पिशव्या आहेत या.
अच्छा, दोन पिशव्या आहेत म्हणून काय? अच्छा
कारण कुठल्या तर मग फोडून ठेवायला लागते, पाण्याच्या ठेवायला.
अच्छा. हे बघा मावशींकडे तुम्ही येऊ शकता यांच्याकडे. आपण पुढे पण बघूया.
यांच्याकडे पण आहे कोलंबी आहे. ही पाण्यात का ठेवली मावशी कोलंबी?
बांगडे ही ना काळी पडते.
काळी पडते.
काय?
चैती आहे ना, चैती कोलबी लगेच काळी पडते.
अच्छा, कोणती कोलंबी ही?
चैती
चैती कोलबी.
शेती कोलंबी.
बोलतात तिला.
आणि हे शिवलं
चैती कोलबी. शिवल्या या 300च्या आहेत, मोठ्या आहेत सगळ्या.
हे संपूर्ण ना? आणि बांगडे
बांगडे 200चे 4 आहेत.
204 बांगडे तुम्ही पाहू शकता बांगडे. हे काय बर्फात ठेवल्यामुळे झाले का तसे?
नाही नाही, हे आता मी हे काढले होते, हे बघा.
उन्हामध्ये सुकते.
अच्छा अच्छा, फ्रेश आहे. आणि मुशी
मुशी ती 200ची एक आहे, 500ला 3.
200ला एक मुशी आहे. कोलंबी पण आहे.
आता काय करणार, न्यूजला पाठवणार.
हे बघा, असे कट करून, हे बघा कट
आणि हे
हा, आम्ही कधी जाणार?
करून पण असे व्यवस्थित तुम्हाला भेटणार.
हे ढोमी, ती ढोमी आहे.
सुंदर ही ढोमी मासा आहे.
हे काणे आहेत,
आणि हे
हे काणे सुळे बोलतात ते बुरबुशे.
कसे ते?
500चा वाटा आहे पुरा तो.
आणि हे काय आहेत?
हे शेतकं आहेत, हे सौंदाळे आहेत, हे कालवं
आम्ही
आणि हे कसे आहेत कालवं?
आहेत.
जाताना आमची वाट लावून ठेवतो.
कालवं मोठी आहेत माझ्याकडे दोन.
कसे?
हे 300ची जोडी आहे.
अच्छा, या मावशींकडे. आणि या मावशी, हा जो मार्केट आहे तुमचा हायवेला, हा किती दिवस भरतो?
वाराला 3 वाराला रोज पण असतात.
असा रोज पण असतो.
दररोज असतो.
हा, बसणारे रोज बसतात.
रोज पण असतो.
आम्ही 3 वाराला बसतो.
आणि इकडचं टायमिंग आहे तुमचं सकाळपासून
सकाळी 9 ते कोण 8ला येतो, कोण 9ला येतो.
किती वाजेपर्यंत असतो?
2:30 वाजेपर्यंत.
आणि किती वर्ष झाली या तुमच्या या मार्केटला?
खूप वर्ष झाले आता मला 20-25 वर्ष मला 20-25 वर्ष झाले.
जवळजवळ 20 वर्ष. 20 वर्ष,
यांना तर त्याच्याहून जास्त,
20-25 युट्यूबवर काय खालीच.
30-35 वर्ष ना? चालेल ना, ठीक आहे, चला thank you.
35च्या पुढे.
पुढे पण पाहूया. आहे मावशीकडे मासे संपले आज लवकर.
50 रुपये घ्या.
आणि कोलंबीचा वाटा आणि पापलेट
200. हा, म्हणून तर तुम्हाला दोन्ही घ्या.
पापलेट 100ची बारीक आहे.
बघा 100चे संपूर्ण भेटणार तुम्हाला, बारीक आहे शिंगडे.
बोंबील 100चे.
आणि हा पण आहे ना जवळा,
हा जवळ आहे, सुका जवळ आहे.
सुका जवळा कसा आहे हा?
50.
अशी वाटतं.
बर. आज सगळं माछ ही टेंगली आहे, आज सगळं कमी आहे मच्छी आमच्या.
आणि हे काय आहे, कशी आहे ती?
100चे.
सुकी पण ठेवता आणि ओली पण ठेवता ना? बघा ओली पण सुकी पण ठेवतात. जवळा पण आहे. आणि भोमलाचा वाटा
100. ठीक आहे तुझी पिशवी. मावशी 100.
कोलंबी साफ करतात, धागा पाहिजे धागा पण तुम्हाला काढून देणार. बघू शकता तुम्ही कसं साफ करतायत. बघा, धागा पण काढू नको मामा. हा बघा धागा काढला त्यांनी. शिवाचे साफ करून पण तुम्हाला भेटणार, म्हणजे घरी जाऊन टेन्शन नाही कसलं. हे बघा कोलंबी आहे. कोलंबी कशी मावशी?
200चा वाटा, 200चा वाटा, 500ला 3 वाटे.
किती? 200चा वाटा, 500ला 3 भेटणार तुम्हाला.
हे बघा, 500ला 3 घेतो.
हे बघा 500ला 3 दिलेले आहेत, बघू शकता.
कुठला युट्यूब चॅनल?
आणि पापलेट
पापलेट 1200ची जोडी आहे.
1200 जोडी आहे. आणि भोमील
बोंबील 300चा वाटा आहे.
300. आणि हे रावस
रावस 500ला एक आहे.
500ला एक रावस आहे. हे बघा, हलवा पण छान आहे. हे बघा हलवा
हलवा 800ला एक आहे.
800ला आहे. या मावशींकडे यायचं तुम्ही. आपल्या मुलुंडला हायवेलाच हे मच्छी मार्केट आहे. मोदकं, बांगडे आहेत. मावशी बांगडे कसे? 200ला 5. 200ला 5 आहेत इकडे बांगडे. बोंबील पण आहेत. इथे पण पापलेट आहे. हा बघा एवढा मोठा पापलेट. हा केवढा मोठा कसा पापलेट हा? कसा हलवा? सॉरी, हलवा कसा आहे? 2200 रुपयाला हलवा. आणि हे पापलेट आहेत. कन्फ्युज झाली बोलायला. कोलंबी पण आहे. हे बघा. हे पण हलवे आहेत, छोटे हलवे पण आणि मोठा हलवा पण आहे. आणि मला चुकून बोलली पापलेट, हा हलवा आहे. इथे रावस पण आहे. रावस कसा?
रावस 500.
500 रुपये रावस आहे. मुशी पण आहे. ही गोळ आहे, ही बघा पाहू शकता गोळ. गोळ कशी?
या अख्खे 1500.
1500ला गोळ आहे. मावशींकडे या. पुढे पण आहे. यांच्याकडे पण भोमलाचा वाटा आहे, हलवा आहे. इथे पण सेम आहेत मासे. कोलंबी आहे. कापी कशी?
अभी 300ला सगळे.
संपूर्ण 300ला कापी आहे.
बोंबील नाही, बोंबील नाही.
बांगडे, पापलेट
सोंगाळ काढायचं.
पाहू शकता मासे.
पापलेट.
हा.